ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय 8, अक्षर ब्रह्मयोग, भाग 12. स्वामी भक्त हो, नमस्कार. गेल्या भागामध्ये आपण ही महत्त्वाची गोष्ट पाहिली की ब्रह्मदेवाच्या दिवसाला जेव्हा प्रारंभ होतो त्यावेळेला अव्यक्तापासून या दिसणाऱ्या सर्व व्यक्त वस्तू उत्पन्न होतात आणि जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र सुरू होते त्यावेळेला या ज्या व्यक्त वस्तू आहेत त्या अव्यक्तामध्ये लीन होतात. म्हणजे ब्रह्मदेवाच्या एका दिवस रात्रीमध्ये या जगाची उत्पत्ती आणि संहार किंवा लय होतो हे आपल्या लक्षात आलं. आणि त्याही नंतर आपण हे पाहिलं की ज्याप्रमाणे ढग हे आकाशरूप होऊन जातात त्याप्रमाणे या सगळ्या अनेकत्वाचा जिथे समावेश होतो त्याला आपण साम्य असं नाव दिलेलं आहे. आणि त्याबद्दल स्वामींनी असं म्हटलेलं होतं, तैसे अनेकत्व सामावते जेथे बोलती तया ते साम्य ऐसे. हे बघितल्यानंतर आता आपल्याला एक महत्त्वाची संकल्पना पाहायची आहे, ती अशी की ब्रह्मदेवाची ही जी व्यक्त सृष्टी आहे ती प्रलय काळामध्ये अव्यक्तामध्ये लीन होते हे आपल्या लक्षात आलं. व्यक्त सृष्टी अव्यक्तात लीन होते, पण या दोन्हीही व्यक्त आणि अव्यक्तांना आधार असतो कुणाचा, तर ते जे आहे ते अक्षर चैतन्य आहे. आणि ते अक्षर चैतन्य या व्यक्त आणि अव्यक्तापासून वेगळंच आहे. या सृष्टीतले जे व्यवहार घडतात किंवा सृष्टीचा लय होतो त्याची या चैतन्याला कुठलीच दाद नसते. या चैतन्याच्या प्राप्तीचा कोणता सरळ मार्ग आहे? हे जे अक्षर चैतन्य आहे, तर एकनिष्ठ भक्ती हाच सरळ मार्ग आपल्याला या अक्षर चैतन्याच्या प्राप्तीचा आहे. जे अक्षर चैतन्य व्यक्त अव्यक्तापासून वेगळं आहे असं सांगितलेलं आहे, म्हणून याला सनातन असं अव्यक्त तत्व म्हटलंय, ज्याला अक्षर चैतन्य असंही म्हटलेलं आहे. तर ते मात्र कधीही नाहीसं होत नाही. म्हणून स्वामी असं म्हणतात, तेथे भूत संज्ञा उरेची ना देख, नाही न्यूनाधिक म्हणून या. इथं न्यून आणि अधिक असं काहीच नसतं.
ज्याप्रमाणे दूध हे दही झाल्यानंतर त्याचं दूध हे नाव आणि त्याचा जो पातळपणा असतो, जे त्याचं स्वरूप आहे, पातळपणा हा त्याचं स्वरूप आहे आणि दूध हे त्याचं नाव आहे, हे दोन्हीही निघून जातात. त्याप्रमाणे आकार नाहीसा झाला की हे जग नाहीसं होतं, जगाचा जगपणा जो आहे तो नाहीसा होतो. पण हे जे अक्षर चैतन्य आहे, हे सनातन अव्यक्त जे आहे तत्व, ते मात्र तसंच्या तसं राहतं. ही जी परिस्थिती आहे ती लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मुरोनिया दूध तेची होता दही, नामरूप पाही हारपते. तैसा आकाराचा लोप होता जाण, लोपे जगपण जगाचे ते. हे जगाचं जगपण लोपून गेलेलं आहे. आता जे आकाराला आलेलं व्यक्त होतं, जग होतं, ते आपल्याला माहितीच आहे. आता व्यक्त आणि अव्यक्त ही दोन्हीही नावं आपल्या लक्षात आलेली आहे. आता आपल्याला उदाहरण पाहायचं आहे. ही जी दोन्ही नावं आहेत ना, ही व्यक्त अव्यक्त ही दोन्ही नावं एकाच्यामुळं दुसरं अशी सापेक्ष आहेत, सापेक्ष भाव आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे विचार करून जर पाहिलं तर स्वरूपदृष्ट्या हे दोन्ही भाव नाहीतच. मग त्याचं उदाहरण काय आहे, तर एखादा अलंकार म्हणजे सोन्याचा समजा अलंकार असेल, दागिने असेल, तो जेव्हा आपण वितळवतो, आटवतो, तेव्हा जो आकार तयार होतो तो असा लगड असते, त्याला लगड म्हणतो आपण. म्हणजे ते घनीभूत असं एकत्र झालेलं सोनं आहे. आता परत त्या लगडीचे तुम्ही जर वेगवेगळे अलंकार केले तर त्या लगडीचा जो लगडपणा आहे तो नाहीसा होतो. बघा, आधी दागिने आहेत, मग त्याची लगड केली, मग लगड आहे त्याचे परत दागिने केले. हे दोन्हीचं होणं जसं आधारभूत सोनं आहे की नाही, या दोन्हीला आधार कोणाचा आहे? दागिन्यांना आणि लगड याला दोन्हीला आधार कुणाचा आहे? या दोन्हीला आधार आहे सोन्याचा. आधारभूत सोनं आहे, त्याचा आधार आहे. तसं हे जे व्यक्त आहे आणि जे अव्यक्तात लीन होत आहे ते व्यक्त आणि अव्यक्त या दोन्हीला एक सनातन अव्यक्त तत्वाचा आधार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजेच दोन्हीही व्यक्त आणि अव्यक्तांना आधारभूत असलेलं अक्षर चैतन्य हे वेगळं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आकाराला आलेलं जग आणि अव्यक्त याचा विचार जे आधारभूत चैतन्य आहे ते वेगळं आहे हे आपल्याला सांगितलंय. हे चैतन्य आकारही नाही, त्याला साकार नाही आणि ते निराकारही नाही. हे क्षणभंगूर आहे का? तर नाही, ते क्षणभंगूर आहे असं नाही. व्यक्त आणि अव्यक्त या ज्या स्थिती आहेत, ज्या परस्पर सापेक्ष आहेत, त्या स्थितींच्या ते पलीकडचं आहे, म्हणून त्याला सनातन अव्यक्त असं म्हटलेलं आहे किंवा म्हणूनच त्याला आपण या सगळ्याला आधारभूत असलेलं अक्षर चैतन्य म्हटलेलं आहे. हे नित्य सिद्ध आहे, लक्षात घ्या. म्हणून तेवी निराकार आणिक साकार दोहोसी आधार ब्रह्म एक. ब्रह्मना ते व्यक्त ब्रह्मना अव्यक्त, नाते नाशिवंत नाते नित्य. व्यक्ताव्यक्त दोन्ही गिळोनी हे भाव, ते तो स्वयमेव नित्य सिद्ध. हे जे नित्य सिद्ध असलेलं ब्रह्म आहे, अक्षर चैतन्य आहे, सनातन अव्यक्त असं जे तत्व आहे ते नित्य सिद्ध आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की आपण पाटीवर लिहिलेली अक्षर पुसून टाकली तर त्यापासून होणारा बोध नाहीसा होत नाही. तसंच विश्वाचं हे विश्वपण नाहीसं झालं तरी हे जे चैतन्य आहे ते काही नाहीसं होत नाही. हे चैतन्य जे आहे, हे अक्षर चैतन्य जे आहे, हे ब्रह्म जे आहे, जे नित्य सिद्ध आहे ते कधीही नाहीसं होत नाही. म्हणून अक्षरेती जैशी टाकिता पुसोन न जाय लोपोन अर्थबोध. उदकी तरंग होती जाती पाहे, उदक ते आहे सर्व काळ. तैसे नाशिवंत भूतमात्री देख, अविनाश एक परब्रह्म. ह्याला परब्रह्म असं नाव दिलेलं आहे असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. हेच अव्यक्त सनातन अव्यक्त तत्व आहे. व्यक्त आणि अव्यक्ताहून वेगळं असलेलं, त्यांना आधारभूत असलेलं हे अक्षर चैतन्य आहे, हे लक्षात ठेवायचंय. म्हणून पुढे स्वामी असं म्हणतात, जयाचे मोडेना निराकारपण साकार होन नटता ही. नात्यरीस आकार लोपोनिया जाता जयाची नित्यता बिघडेना. म्हणून यथार्थ बोलती साचार अर्जुना अक्षर जया लागी. याला अक्षर असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आकाराला आल्याने त्याचं निराकारपण जातं का? नाही. म्हणजे विश्वाच्या रूपाने आकाराला आलेलं आहे पण मूळ आहे निराकार, ते जात नाही, ते तसंच राहतं. आकाराला आल्यावर त्याची नित्यता बिघडते का? ते अनित्य होतं का? तर नाही, ते निराकार आहे, ते नित्य आहे, ते तसंच राहणार आहे. म्हणून अक्षर, क्षर म्हणजे नाश होणार आणि अ म्हणजे नाही, म्हणजे जे कधीही नाश होणार नाही, जे कधीही ज्याचं आकार लोपला तरी त्याचं निराकारपण जात नाही, त्याला आपण अक्षर असं म्हणतो. मगाशी त्याचा उल्लेख ब्रह्म किंवा परब्रह्म असा केलेला आहे, किंवा म्हणून या जया चैतन्या ते नाम परमगती ऐसे, किंवा त्यालाच आपण परमगती असंही म्हणतो. एकाच या सनातन अव्यक्त तत्वाचं किंवा एकाच या अक्षर चैतन्याची वेगवेगळी नावं आपल्याला दिसत आहेत, ती म्हणजे अक्षर, परब्रह्म, परमगती ही सगळी त्याची नावं आहेत. आता याच्यामध्ये पुढे जाताना ते म्हणतात की देहादी इंद्रियांचे व्यवहार चालूच आहेत, हो की नाही? आपलं जे शरीर आहे त्यामध्ये सगळं चाललेलं आहे, इंद्रियांचे व्यवहार चाललेले आहेत. आपण मनाचा जो चव्हाटा आहे त्याच्यावर विषयांचे बाजार उघडलेले आहेत. सुखदुःखरूपी प्राप्तीतील राजाच्या हक्काचा मुख्य हिस्सा जीवालाही दिलेला आहे. राजा सुखाने निजला तरी आपल्या जरी त्या राज्यातले व्यवहार थांबतात का? देशाचा व्यवहार थांबतो का? व्यापार थांबतो का? नाही. त्याप्रमाणे आपलं हे सगळं चालू आहे. काय काय चालू आहे? बुद्धी जाणून घेत असते, अनेक गोष्टी बुद्धी जाणून घेत असते. मनाचा काय आपला मनाचं काम आहे संकल्प विकल्प करणं, ती सुद्धा त्याची क्रिया चालू असते. इंद्रियांचे सगळे हातापायाचे व्यापार चालू आहेत, तेही चालू आहेत, सगळं चालू आहे. प्राणवायूची हालचाल चालू आहे, देहक्रिया ही सगळी चालू आहे. त्यामुळे ते म्हणतात तैसे इंद्रियांचे व्यापार सकळ तेवी हालचाल वायूची ती संकल्प विकल्प रूप देणे घेणे आणि जाणणे बुद्धीचे हे सगळं चालू आहे. बरोबर? आपल्या ह्या सगळ्या गोष्टी चालू असल्या तरी हा आत्मा हा शरीरात निजल्यासारखा आहे, त्याला आपण पुरुष असं म्हणतो. करीतो शयन देही तैसा ईश म्हणून पुरुष नाव जया. आता याला पुरुष नावाने यांनी संबोधित केलेलं आपल्याला दिसतंय. आता हा जे पुरुष आहे त्याची वर्णन कसं केलेलं आहे बघा. तर आत्मा, हा जो आत्मा आहे, हा पुरुष जो आहे तो या पतिव्रता असलेल्या प्रकृती तिच्याशी एकपत्नी व्रताने राहत असतो, म्हणून त्याला आपण पुरुष असं म्हणतो. एकपत्नी व्रत सती प्रकृतीशी नाव हे जयाशी म्हणूनही. लक्षात आलंय? हा जो पुरुष आहे तो प्रकृतीबरोबर राहतो आहे. शरीरामध्ये हा निजल्यासारखा आहे, तो प्रकृतीबरोबर राहत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये की या पुरुषाचं जे स्वरूप आहे, हे जे जाणलं आहे, योगी लोकांनी ज्याला जाणलेलं आहे, सर्वात परमगती असं ते त्याला म्हणत असतात. म्हणून काया वाचा मने परब्रह्मा वीण जया उपासन दुजे नाही. तुम्हाला काय करायचंय, पण तुम्हाला त्याचीच उपासना करायची आहे, आपल्याला याची उपासना करायची आहे. याबद्दल स्वामी असं म्हणतात, या योगीश्वरांनी त्याला परात्पर असं नाव दिलेलं आहे. जाणोनी हे जया लागी योगीश्वर देती परात्पर ऐसे नाव. आणि याचंच आपल्याला उपासना करायची आहे, या परात्पराची उपासना आपल्याला करायची आहे असं स्वामी आपल्याला सांगतात. आणि सांडोनी या सर्व संसाराची चिंता शरण सर्वथा आले मज. हे फार महत्त्वाचं आहे साधकांच्या दृष्टीने. संसाराची चिंता या प्रत्येकाला आहे, पण तरीसुद्धा आपण शरण कुणाला जायचं आहे, तर या परात्पराला शरण जायचं आहे. आणि म्हणून ही भक्तीची वाट आपल्यासाठी महत्त्वाची आहे हे सांगितलेलं आहे. जैसे अग्नी माझी घालिता इंधन तेची होय जाण अग्निरूप. आज तुम्ही इंधन म्हणजे लाकूड अग्नीत घातलं तर ते अग्निरूपच झालं की नाही? अग्निरूप झाल्यानंतर ते लाकूड पुन्हा तुम्ही वेगळेपणाने काढू शकता का? नाही काढू शकत. उसाची साखर झाल्यावर त्या साखरेचा मूळचा ऊस करण्याचं सामर्थ्य आहे का? शक्य आहे का? नाही. पुन्हा तो काही ऊस होऊ शकत नाही. त्या परिसाचं लोखंड झालं, आता एकदा त्या परिसानी लोखंडाचं सोनं केलेलं आहे, आता परत एकदा त्याला लोखंड करता येईल का? लोखंडपणा आणता येईल का? नाही. तसंच हे सगळे दृष्टांत कशाला दिलेत? हे सर्व दृष्टांत यासाठी दिलेत. ऐसे एक वेळ पावता जे स्थान जीवासी फिरून जन्म नाही. एकदा या परमात्म स्वरूपाला पावलं की पुनर्जन्म नाही. ते माझे परमसाच निजधाम तुझ गूढ वर्म दाविले. हे जे आहे खरोखर हे श्रेष्ठ असं जे ठिकाण आहे स्वतःचं निजधाम, ते मी तुला दाखवून दिलेलं आहे. जिथे गेले असताना पुनर्जन्म होत नाही हे भगवंतानी पुन्हा एकदा अधोरेखित करून सांगितलेलं आहे.